न्यूझीलंडमध्ये काय चाललंय हे कुठे कळतं?
पुस्तकात.
पुस्तकात. पुस्तक काही सांगू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. आणि हे पुस्तक काय काय तुम्हाला सांगतंय आणि ते तुमच्या जवळ राहू द्या. आणि आपण ही पुस्तकं वाचली, पुस्तकात संग्रह केला तरच पुस्तक आपल्याला कळणार आहे. पुस्तकामध्ये काय काय आहे? हे चित्रामध्ये दाखवले. हे काय पक्षी आहे.
पक्षी.
हे पक्षी काय करतो? हवेत उंच भरारी घेतो. त्याला स्वातंत्र्य आहे कुठेही फिरण्याचं. त्याला बस वाटलं बसणार, पाण्यात बस वाटलं बसणार, पाणी पी वाटलं पिणार. म्हणजे त्याला स्वतंत्रपणे फिरण्याची मुभा आहे. कोणाला? ह्याला.
पक्षीला.
सूर्य उगवतोय, आज सूर्य उगवतोय, संध्याकाळी मावळतोय. सूर्य म्हणतो का मला आज लय कटाळा आलाय, उद्या उगवतो, थोडं थांब जरा, माझा आज अभ्यासच झाला नाही. सूर्य कधी म्हणलाय का?
नाही.
सूर्य त्याच्या त्याच्या टायमिंगला उगवतोय आणि त्याच्या त्याच्या टायमिंगला मावळतोय. सूर्य हा एकाच जागी आहे, पण त्या सूर्याच्या भोवताली कोण फिरतंय? आपली पृथ्वी. कुठे फिरते?
सूर्याच्या बाजूला.
सूर्याच्या भोवताली. आता इथं दिलाय बघ, हे सगळं पृथ्वी आहे. ह्या पृथ्वीवरती खंड दिले, सगळे 7 खंड आहेत. पृथ्वीवर काय दिले? खंड.
खंड.
काय झालं होतं? ही खंड आहे. खंड म्हणजे तुकडे तुकडे. मध्ये आपल्या कसं 71% पाणी आहे. या पृथ्वीवर किती टक्के पाणी आहे? 71%. आणि 29% जमीन आहे. आणि ह्या जमिनीवरती आपण राहतोय. कशावर राहतोय आपण? मग या जमिनीवरती पण पर्वत आहे, नदी आहे, नाला आहे, शिखर आहे, टेकडे आहे, डोंगर आहे, दर्या आहे, खोल आहे, समुद्र आहे.
जमीन.
हे सगळं कुठं आहे? आपल्या पृथ्वीवर.
पुस्तकात.
आणि हे सगळं कुठं मिळतं, भेटतं कुठं आपल्याला?
पुस्तकात.
पुस्तकात माहिती मिळते. आता ही उंट आहे, हे उंटावर माणूस बसलाय. ही उंट कुठं जातो? वाळवंटात.
वाळवंट.
जिथं सगळी वाळू आहे, जिकडं बघल तिकडं वाळूच आहे, तिथं कधीच पाऊस पडत नाही. अशा भागात ही उंट आहे. उंट एकदाच पाणी पितो, त्याला 2-2 3-3 दिवस पुन्हा पाणी लागत नाही, साठवून पितो. आणि उंट वाळूतून चांगला चालतो. आपल्याला जर वाळूतनं गाडी चालव म्हणलं चालवा येईल का वाळूतनं गाडी? म्हणून ही उंटाचा वापर ह्या वाळवंटात वाहतुकीसाठी केला जातो. आता इथं काय ही रॉकेट आहे.
रॉकेट.
ही रॉकेट म्हणजे आज विज्ञानाचं युग आहे. आता आपल्याला ही उपग्रह आहे. आता नेमका वाऱ्याची दिशा काय, पाऊस किती तासामध्ये येणार आहे याची माहिती रॉकेट उपग्रहाद्वारे आपल्याला समजतं. रेडिओच्या लहरी असतात, रेडिओ आपण ऐकतो नाही, टीव्ही आहे, हे सगळ्या हवेमध्ये लहरी आहेत.
आणि हे तिथं काय चाललंय, त्या ग्रहावर काय चाललंय, त्या पृथ्वीवर काय चाललंय, मंगळावर काय चाललंय, गुरुवर काय चाललंय, हे सगळं आपल्या रॉकेटमध्ये कळतं. कशामध्ये कळतं?
रॉकेट.
तर रॉकेटमध्ये जातं सगळं. आणि हे पुस्तक, हे सगळ्यांचा अभ्यास कोण करतंय? ही मुलगी करते अभ्यास.
मुलगी.
ह्या सगळ्यांचा अभ्यास कोण करतंय?
मुलगी.
ही मुलगी. आता शब्दार्थ दिलेत बघ. युगायुगांच्या म्हणजे वेगवेगळ्या काळातील, युगायुगांच्या म्हणजे काय?
वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या काळातील. कटुता, कटुता म्हणजे कडवटपणा.
कडवटपणा.
कटुता म्हणजे काय? कडवटपणा.
कडवटपणा.
म्हणजे एकमेकाचे कडवटपणा म्हणजे नेमकं काय? एकमेकाचे कट्टर वैरी. माझं तिला पटत नाही, तिचं मला पटत नाही, ह्याला म्हणायचं कटुता. आखर, आखर म्हणजे अक्षर, आपण जे लिहितो ते अक्षर.
अक्षर.
निर्झर, निर्झर म्हणजे झरा.
झरा.
झरा कोणी पाहिला का? झरा नाला असतो बघ, नाल्यात पाणी असतं, त्याच्या खाली डबर पाडायचं आणि त्यातनं पाणी येतं, त्याला झरा म्हणते ती. म्हणजे जुन्या काळात लोक मेंढर राखायला, शेरड राखायला, गुर राखायला, म्हस राखायला गेली का पाणी नसायचं. मग कुठं तर नाला बघायला आणि नाल्याखाली बारकं डबर पडलं असतं का, त्यातनं वजवीन पाणी प्यायचं, ह्याला झरा म्हणते. न्यारी, न्यारी म्हणजे काय? वेगळी, म्हणजे सगळ्यापेक्षा तुटक तुटक.
वेगळी.
उत्तुंग, उत्तुंग भरारी घेऊ. उत्तुंग म्हणजे खूपच उंच उंच. उत्तुंग भरारी म्हणजे काय? खूपच उंच उंच.
खूपच उंच उंच.
उदाहरणार्थ आपल्याला पतंग उडवायचा आहे, हवेत उंच उंच, विमान चाललंय उंच उंच, तू लय मार्क पडली सगळ्यापेक्षा. उत्तुंग भरारी, उत्तुंग झेप, गरुडासारखी. आता पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. पाखरं चिवचिवतात. पाखरं काय करतात?
चिव चिव.
चिवचिवतात. आता आखर, आखर म्हणजे काय? अक्षर.
अक्षर.
अक्षर कसे असतात? पाखरं चिवचिवतात, आखर अक्षर कसं करतात?
अक्षर.
ठळकपणे दिसतात.
ठळक.
अक्षर कसे दिसतात? ठळकपणे दिसतात. कसे कसे दिसतात?
ठळक.
ठळकपणे. निर्झर, झरा.
झरा.
झरा काय करतो? वाहतो.
वा.
सदैव असा झरा वाहतो. जिकडं उतार तिकडं काय करतो? झरा वाहतो. कवितेच्या ओळी पूर्ण करा. पुस्तके सांगतात. कुठे आहे बघायला, म्हणजे वाचे
गोष्टी. गोष्टी. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या, माणसांच्या जगात, वर्तमानच्या, भूतकाळाच्या.
माझं तपर्यंतच आहे. पुढं काय? पुस्तकात पाखर. कुठे आहे बघायचं? पुस्तकात पाखर इथं कुठे आहे बघायचं? पुढं काय आहे?
पुस्तक.
पुस्तकात पाखर कुठे आहे बघायचं?
हो का, पुस्तकात पाखरं इथं आहे, वाचा.
उगीत आहे. पुस्तकात पाखरं चिवचिवतात.
तकडं का बघते आता, इथं बघ की.
पुस्तकात आखर सगळ्या सळसळतात.
आखर म्हणजे काय?
आखर म्हणजे अक्षर.
हा, कसं कसं होतात? सळसळतात, म्हणजे ठळकपणे दिसतात.
पुस्तकात निर्झळ गुणगुणतात.
हा, पुढं
पुस्तकात परिकथा ऐकतात.
पुस्तक ऐकतात. इथं आलं का ऐकता पर्यंत? या दोन्हीच्या मध्ये जी काय कविता लिहिलेली आहे ती इथं लिहायचं. पुढचं काय?
पुस्तकात रॉकेटचे.
हा, मग इथं कुठं आहे शब्द हुडकायचा? पुस्तकात रॉकेट कुठं आहे?
पुस्तकात रॉकेटचे हित आहे.
हा, मग वाचा.
कितीपर्यंत भरारी आहे.
कुठंपर्यंत आहे? भरारी आहे पर्यंत वाचायचं.
पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे. पुस्तकात विज्ञानचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे. ज्ञानाची उत्तर भरारी आहे.
कळलं का? ही पुस्तक कविता आहे. ऐकायचं आहे, म्हणायचं आहे आणि वाचायचं आहे. ही नीट ऐकायची कविता, त्यानंतर स्वतः म्हणायची आणि पुन्हा वाचायची. म्हणजे तीन स्टेप दिली त्या. ऐकायचं, काय करायचं पुन्हा म्हणायचं आणि वाचायचं.
म्हणायचं
तीन स्टेप आहे त्या. ही तीन स्टेप झाल्या पाहिजे. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, माणसाच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एक एक क्षणाच्या.
युगायुगा जगाच्या वर्तमानाच्या काळाच्या क्षणाच्या.
म्हणजे जुन्या काळातली असेल, चालू स्थिती असेल आणि पुढे घडणाऱ्या घटना असलेल्या चालू स्थिती असेल, याचं वर्णन कोण करते? पुस्तक.
पुस्तक
जिंकल्याच्या, हारल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. जिंकलो, हारलो, प्रेमाने केलं, कटुता केलं, तर सगळ्या गोष्टी कुठे शिकतात आपण?
हारलो. पुस्तकात.
पुस्तकात. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? ह्या पुस्तकांच्या गोष्टी तुम्ही ऐकणार आहे का नाही?
होय.
ऐकल्याच पाहिजे त्या. पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. पुस्तकं जर एखादा म्हणला ए पुस्तक घेऊ नको, पुस्तक पुढे निघून जाईल का?
नाही.
कधीच जाणार नाही. पुस्तकावर विश्वास ठेवायचा. म्हणून पुस्तकाप्रमाणे आपण घडलं पाहिजे.
आता आबाने सांगते सगळं ध्यानात धर.
पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात.
बाबाला सांगते, मला रडू आलं बाया.
पुस्तकात आखरं कसं करतात?
सळसळतात.
सळसळतात. पुस्तकं परिकथा ऐकवतात. म्हणजे पुस्तकात जुन्या काळात काय घडलेल्या घटना आहेत तिचं सुद्धा संग्रह यात केलं.